Hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर माहेरचे दिवस इतक्या लवकर का संपतात हेच मला कळत नाही. तर बघा, छान असं दिवाळी व्हॅकेशन एन्जॉय करून आता चाललो आहे आम्ही नाशिकला आणि हा तापी नदीचा ब्रिज तुम्हाला दाखवला. तर घरून निघताना ना काही शूटच करणं झालं नाही, कारण मुलांचा आरडाओरड, गोंधळ आणि इतका सारा पाऊस चालू होता ना, तर अक्षरशः आमच्या गावाला पूर आला होता आंध्रदला. तर तितक्या भर पावसात आम्ही निघालो होतो, कारण मग आमच्या मोनाला होती घाई, तर त्यामुळे आम्हाला निघावं लागलं. तर चला म्हटलं. आणि निघता नाशिकला जाताना ना आमची दोन कामं पण होती, ती करायची होती. तर ॲक्च्युअलमध्ये आम्हाला आत्याला बघायला जायचं होतं, कारण आत्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता. तर मग आत्याला पण बघणं होईल आणि आजीला पण भेटणं होईल ना, म्हणून मग मामाकडून आत्याकडे जायचं होतं.
आम्ही आज आलोय आमच्या मामाच्या गावाला हिसवाला.
तर आत्याचं गाव आहे ना, मामा आत्याचं गाव म्हणजे मामाच्या गावावरून जातात.
मामाच्या घरी. हा.
तर मग म्हटलं चला आजीला भेटून घेऊया.
कोणाच्या घरी आलोय मीरा?
तर आता आम्ही आलोय मोठ्या मामाकडे.
मम्माच्या मामाकडे आलोय. आमच्या मामाचं घर आहे. ही आमची आजी आहे आणि हे आमचे, हा माझा मामाचा मुलगा आहे मोठा, ही मामाची मुलगी, मामी आणि अजून अक्षय कुठे गेला का? हा, अक्षय आणि मामा.
याची जी बॅटरी आहे, पाणी टाकायचं ना.
इथे मी आलेली माझ्या मामाच्या गावाला आणि हे माझे मामा आहे, मामांचा लहान मुलगा रामदादा, आजी माझी आजी, आजीला झूम केलेला मी, आजीला झूम, आजीला झूम.
अरे वीरा बघ वीरा.
आजी माझी, ही मम्मीची आई आणि कारवी माऊ, मामाचा मोठा मुलगा, मामाची मुलगी, मामी आणि मम्मी. मम्मी आली माहेरी. आणि आरू विरू मामा.
तर आम्ही ते ना मामाजवळ गप्पा वगैरे मारत होतो आणि मामा आम्हाला सगळं आमचं बालपण मामाला आठवत होतं.
बस रे बाबा.
ॲक्च्युली मामा सांगत होता की म्हणजे तुम्ही किती छान यायची, असं सुट्ट्या लागल्या का लगेच मला फोन करायची तू आणि मग आम्हाला मला बोलवायची घ्यायला आणि मग मी तुम्हाला घ्यायला यायचो. इथे येऊन किती धिंगाणा घालायची, किती मस्ती करायची. आणि खरंच आम्ही एवढे फेमस होतो ना मामाच्या गावाला की म्हणजे आम्ही आलो हे सगळ्या गावाला कळायचं, इतका आमचा गोंधळ राहायचा. तर खूप मजा यायची. आणि आमचं जसं मामाच्या गावाला बालपण गेलं ना, तसं कोणाचंच जाणार नाही, आमच्या मुलांचं सुद्धा जाणार नाही. इतकं छान ते बालपण होतं. छान असं मामाचा दूध डेअरीचा व्यवसाय होता, तर आम्ही दूध वगैरे काढायला सुद्धा जायचो, दूध जमा करायला जायचो आजीसोबत. आणि आमच्या आजी ना आम्हाला इतकी बोलायची, आम्ही काही चूक केली तर. हे सगळं आम्हाला आठवत होतं तेव्हा आणि खूप मस्त दिवस होते ते ॲक्च्युअलमध्ये. आणि मम्मी काही यायची नाही, पण आम्ही नक्की जायचो. तर आम्ही तर मग मामाला जमलं नाही, तर मग आम्ही शहादा औरंगाबाद गाडीत बसायचो पेपर झाला की, आणि लगेच मग मामाच्या गावाला यायचो. बोरकुंड चौफुलीला थांबायचो आणि तिथून जीप गाडीने हिसवाला यायचो. तर हिसवाळ हे ना बोरकुंड चौफुलीजवळ गाव आहे मामाचं, मालेगाव तालुक्यात येतं. तर मग आमची जेवणं वगैरे झाली, मग मामाजवळ गप्पा वगैरे मारून झाल्या आणि नंतर मग मामाने ट्रॅक्टर घेतलं होतं मोनाच्या शोरूममधून, म्हणजेच माझ्या बहिणीच्या शोरूममधून.
तर ते दाखवण्यासाठी ना मम्मीला, रामला आणि मला दाखवण्यासाठी मग मामा इकडे शेडमध्ये घेऊन आला होता. तर आता मामाचा बिझनेस आहे बी बियाणांचा, खतांचा. तर खूप छान मोठं शॉप आहे मामाचं हिसवाला आणि खूप मस्त चालतं. तर म्हणजे माझ्या मामाने त्यांनी पण भरपूर स्ट्रगल करून मग इथपर्यंत ते पोचलेले. तर हे दोन ट्रॅक्टर घेतले, म्हणजे आधीच एक ट्रॅक्टर होता, आता दुसरं घेतलं आणि खूप सारी मेहनत होती यामागे त्यांची. तर हे सगळं त्यांचं म्हणजे हे पूर्ण शेड आणि त्यानंतरचं बाजूचं घर हे सगळं मग मामाने व्यवस्थित त्याचं त्याचं केलं आहे बिचाऱ्याने. त्यानंतर मग मामाचं हेच चालू होतं की मी किती प्रयत्न केले, मी काय काय घेतलं, हे म्हणजे ज्याचं त्याचं कौतुक होतं खरंच आणि आम्हाला पण आहेच त्यांच्याबद्दल तेवढं. तर मग मामाने आम्हाला सांगत होता की आठवणी की इतकं असं होतं त्या मी कसं जमवलं आहे वगैरे असं.
मग याची सकाळ 5 वाजता होती. हा, आणि अंधारात
आणि मामा म्हणजे ॲक्च्युली मम्मीचे वडील नव्हते, तर मग आजी आणि मोठा मामा तर यांनी भरपूर कष्ट केले होते आणि लहान मामाने पण भरपूर कष्ट करून मग त्यांनी भरपूर सारी प्रगती केली आणि मग इथपर्यंत ते आज पोचले.
खतरनाक आहे ना. वीरा, हॅलो.
कष्टाशिवाय तर काहीच नाही. कष्ट म्हणजे कष्ट करूनच मग जे काही आहे ते कष्टाला हेच नाही, तोडच नाही त्यांच्या. तर अशा पद्धतीने त्यांनी सगळं व्यवस्थित असं मस्त केलेलं आहे त्यांचं. आणि बघा इथे मग आम्ही सगळे गप्पा मारत उभे होतो आणि इथे आरू विरू आणि मामाच्या मुलीचा मुलगा बसलेले होते ट्रॅक्टरवर आणि आमच्या इकडे गप्पा चालू होत्या, हे काय ते काय विचारणं वगैरे. आणि मामा पण सांगत होता, भरपूरशी माहिती मामाला शेतातली पण आहे आणि भरपूर सारं उत्पन्न पण काढतो मामा शेतातलं. जवळजवळ 250-300 क्विंटल कापूस वगैरे एवढं पीक घेतो मामा. तर खूप म्हणजे होतकरू शेतकरी म्हणतात ना त्या टाईपचं आहे मामाचं आणि खरंच आहे ते. आणि हे बघा आमच्या दोन चिमुकल्यांचं चालू होतं पावडरच्या डब्यासोबत खेळणं, कारण त्या इतक्या मस्ती करत होत्या ना दोघीच्या दोघी, एक मामाची मुलीची मुलगी आणि एक बहिणीची मुलगी. तर अशा दोघींची मस्ती चालू होती, मी भारी का ती भारी हे चालू होतं, एकमेकांवर कॉम्पिटिशन होती. आणि इथे आम्ही सगळेजण त्यांची गंमत बघत होतो.
कुठे बेटा?
तर चला मग इथे सगळ्यांचं डिस्कशन वगैरे झालं. त्यानंतर मग आता आम्हाला जायचं होतं आजीकडे झोपायला, कारण इथे मामाचं घर छोटं आहे. मग लहान मामाच्या घरी जाणार होतो आम्ही झोपायला. तर म्हटलं चला आता तिकडे जाऊया आपण. भरपूर वेळ छान अशा गप्पा वगैरे मारल्या, एक दोन मामांच्या घरी भेटून वगैरे आलो. त्यानंतर मग परत इकडे मामाकडे आलो आणि आमच्या गप्पा काही संपायचं नावच नव्हत्या घेत, कारण भरपूर दिवसानंतर भेटत होतो. तर आजीला मामाचा मुलगा आधीच सोडून आला होता आणि बघा आता आलो होतो लहान मामाकडे.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळे? I hope खूप छान, मस्त आणि मजेत असाल.
तर सकाळचा व्हिडिओ आहे हा.
तर मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे.
आणि आजी नाही इथे आम्हा सगळ्यांना पैसे देत होती दिवाळीचे, आरू विरू मी पार्वी मम्मा मम्मी सगळ्यांना, रामला.
तर मी आलेली माझ्या मामाच्या गावाला.
मग आजीला आम्ही तेच सांगत होतो की आजी तू आम्हाला नको पैसे देऊ, पण आजीचं तर चालू होतं की नाही नाही मी आहे तोपर्यंत घेऊन जा असं.
तर हे माझ्या लहान मामाचं घर आहे.
तसं मामा ते पण देतातच. तर मग मामा मामीचा सुद्धा फोन आला होता की दिवाळी द्या असं वगैरे, तसं आजीला सांगायला.
या ना थोडं दिदे मग काय तर बघा, हे मामाचं नवीन घर आहे.
तर बघा हे मामाने ना मागच्या 2 वर्षापूर्वी घर बांधलंय.
आहे ना.
तर मामाचं नाशिकला पण घर आहे लहान मामाचं आणि इथे पण बांधलं त्यांनी आता. तर खूप छान मस्त मोठं घर आलेलं आहे.
आणि इकडं मामाचं
तर हॉल, किचन आणि 2 बेड आहेत खाली, वरती 2 बेड.
तर मस्त घर बांधलं. आणि सुरुवातीला जेव्हा आम्ही लहानपणी यायचो ना, तर ह्याच घरात यायचो आणि जुनं घर होतं तेव्हा, पण खूप छान होतं. भरपूर साऱ्या आठवणी त्या जुन्या घरातल्या सुद्धा. तर मी एखादा आणखीन सविस्तर ब्लॉग करेलच त्या बाबतीत तुमच्यासोबत. तर आहे ना, इथे पणजी आजी मग पंतूला करगोटा बांधत होती. तर आमच्या खानदेशी भाषेत तर करदोडेच म्हणतात. तर करदोडा बांधत होते आणि त्याला नव्हता. तर मग आजी मला म्हणत होती की बिना करदोड्याचं लहान मुलांना राहू देत नाही बेटा. तर मग असं सांगत होते आजी.
गुच्छ बस ना म्हणे, काय बी घेतील ते बिन.
आणि त्यानंतर बघा, हे मामाचं सगळं घर आहे आणि ही गल्ली बघून मला सगळ्या माझ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात, कारण इथे मी मस्त भांडे, कपडे वगैरे आम्ही असं धुवायचो आणि सगळ्या गल्लीतल्या माम्या वगैरे आमची मजा घ्यायच्या, आम्ही त्यांची घ्यायचो, असं चालायचं. आणि बघा, हे छान असं मस्त मामाचं घर होतं. आणि इथे आता आमची गाडी आता आम्ही पॅक करून मस्त जातो. तर मग म्हटलं चला, आजीचं पण भेटणं झालं आणि आता जायचं होतं आम्हाला आत्याकडे. तर मग पटकन इथून निघून मग आजच आम्हाला नाशिकला सुद्धा जायचं होतं. चला तर मग माझा व्लॉग मी आता इथेच संपवते. चला, आता दिवाळीचा व्लॉग जर आवडत असतील तुम्हाला हे, तर सगळ्यांना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करत जा, म्हणजे मला कळेल तुम्हाला कसे व्लॉग हवे, कसे नाही, इम्प्रूव्हमेंट करता येईल व्लॉगमध्ये. आणि प्लीज चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.